प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं की माझी एक गाडी असावी, ज्यातून मी माझ्या फॅमिलीला घेऊन लॉंग ड्राईव्हला जावं, कुठे हिल स्टेशनवरती जावं किंवा लॉंग राईड जस्ट एकटं सोलो राईडसाठी कुठेतरी लांब जावं. आहे की नाही तुमची हे स्वप्न? तुमची काय स्वप्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका गाडीला घेऊन, आणि कुठली गाडी तुम्ही बाय करू इच्छितात हे पण कमेंट सेक्शनमध्ये टाका. पण या व्हिडिओमध्ये माझ्या मराठी माणसाला मी फायनान्शियली एक्सप्लेन करू इच्छितो, जर कोणालाही गाडी घ्यायची असेल तर सर्वात पहिले आपली पर्सनल फायनान्शियल एलिजिबिलिटी काय असली पाहिजे. ओके, सेकंडली गाडी घेत असताना ह्या गाडीचा क्लास काय, ॲसेट क्लास काय, अप्रिशिएटिंग ॲसेट आहे की डिप्रिशिएटिंग ॲसेट आहे की अजून कसलं ॲसेट आहे, ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. नंतर मी एक्सप्लेन करणार की गाडी जर घ्यायची असेल त्याचा आपण नीटपणे वापर आपण कसा करणार आहोत, बिझनेससाठी करणार आहोत की पर्सनलसाठी करणार आहोत की बिझनेस कम प्लेजरसाठी आपण करणार आहोत. आणि फायनली गाडीतून आपल्याला काय पर्सनली जर आपण बघायचं असेल तर लोन घ्यायचा की आपण पर्सनल कॅश लावून पूर्णच्या पूर्ण डाऊन पेमेंट घेऊन गाडी घ्यायची. ओके, ओव्हरऑल मित्रांनो ह्याच्यामध्ये जे एक्सप्लेन करणाऱ्या गोष्टी माझ्या सोफार म्हणजे 3 गाड्या झालेल्या आहेत. एक मारुती झेन जी माझ्या पप्पांनी मला गिफ्ट केलेली होती. ओके, नंतर मारुती स्विफ्ट जी अजूनही माझ्याकडे आहे, जी 2016 साली मी घेतलेली होती. ओके, त्या गाडीचाही वापर व्यवस्थितपणे होत आहे. आणि फायनली ही Mercedes जी 15 ऑगस्ट 2021ला मी डिलिव्हरी घेतलेली होती. सो माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स मी एक्सप्लेन करू इच्छितो की माझ्यासाठी ही गाडी लॉस मेकिंग ॲसेट आहे की प्रॉफिट मेकिंग ॲसेट आहे. सो नीटपणे व्हिडिओ एंड पण जरूर बघा. जर तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं असेल, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक लिंक दिलेला आहे, त्या लिंकवरनं तुम्ही माझी फ्री वेबिनार सिरीजची बॅचेस जे दर 15 दिवसाला सुरू होतात त्याला तुम्ही जॉईन करू शकतात. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काय ऑफर आहे जॉईन करायची टोटली फ्रीमध्ये, ती पण नीट चेकआउट करा. नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून माझ्या व्हॉट्सॲप टीमला तुम्ही मेसेज करा. एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑलराईट, पण नीटपणे डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक वाचून नंतर मेसेज करा. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि बघून घेऊया मित्रांनो, ओके, की काय महत्वाचे पॉईंट्स आहेत हे व्यवस्थितपणे माझ्या दुसऱ्या मोबाईल लिहून ठेवलेले आहे. सो एक पण मला पॉईंट मिस करायचा नाही. आता सर्वात पहिली गोष्ट, जर मला गाडी घ्यायची असेल, ओके, let's say मला एक 5 लाखाची मारुती घ्यायची असेल किंवा मला let's say एक 25 लाखाची टाटाची सफारी किंवा टाटाची हॅरियर जे काय असेल ती मला घ्यायची असेल, किंवा मला 40 लाख रुपयाची फॉर्च्युनर किंवा त्या रेंजच्या ज्या गाड्या आहेत ते घ्यायची असेल, किंवा ही वाली Mercedes GLC G on road जवळजवळ सगळे पॅकेजेस मिळून 72, 70, 72 लाखाला भेटते ती घ्यायची असेल, तर एक थंब रूल असा असला पाहिजे की माझी किंवा तुमची जी वर्षभराची जी सॅलरी आहे किंवा इन्कम जो आहे, वर्षभराचा जो इन्कम जो आहे ऍटलिस्ट इक्विव्हॅलंट टू त्या गाडीची किंमत असली पाहिजे.
सो क्वालिफाय जर आपल्या डोक्यात जर विचार जरी आणायचा असेल की मला गाडी घ्यायची आहे, सर्वात पहिलं माझी मारुती स्विफ्ट घ्यायची आहे, तर माझ्याकडे 8 लाख रुपयाचं माझं पे आहे का वर्षाचं? टाटा सफारी घ्यायची आहे, माझं 25 लाखाचं माझं पॅकेज आहे का वर्षाचं? Mercedes घ्यायची असेल तर माझ्या 75 लाखाचं वर्षाचं पॅकेज किंवा इन्कम आहे का? असेल तर मग त्या गाडीचा विचार करायला सुरू करायचा. तोपर्यंत त्या गाडीचा विचारही करायचा नाहीये जोपर्यंत आपला पे स्केल त्या लेवलला जातोय. आता एक वर्ष का आज थंब रूल तुम्हाला सांगतोय? सिम्पल कारण मित्रांनो, कुठलीही गाडी जास्तीत जास्त आपण 8 वर्ष वापरू शकतो व्यवस्थितपणे. आहे काही काही लोक इव्हन 10-15 वर्ष पण वापरतात. कारण माझी मारुती जी झेन जी होती 1999 साली मला पप्पांनी दिलेली होती, ती मला वाटतो ती एकदम घासून घासून वापरेपर्यंत 2010 पर्यंत मी वापरली, 11 ते 12 वर्ष वापरली. नंतर तिने जीव तोडला, अजून आहे तशीच पडलेली आहे. पण 8 वर्षानंतर कुठलीही गाडी व्यवस्थितपणे चालत नाही, काही ना काही प्रॉब्लेम्स देते. सो दर 15 टक्क्यांनी आपल्या दर वर्षाला आपल्या गाडीची किंमत कमी कमी होत गाडी कधी ना कधी शून्याला जाणार आहे. सो ऑफकोर्स पैशाच्या हिशोबाने ही डिप्रिशिएटिंग ॲसेट आहे. सो म्हणून माझं 3 वर्षाची सॅलरीची इक्विव्हॅलंटची गाडी मी आता घेतो. हो, तुम्ही अर्ध म्हणजे असं बघायला गेलो गाडीचं एक तृतीयांश तुमचं आयुष्य त्या गाडीचं 8 वर्षाच्या ड्युरेशन मधले तुम्ही गाडीलाच पे करतात आहे. तसं व्हायला नाही पाहिजे. म्हणून ते income scale as a thumb rule मी तुम्हाला सांगतोय की एक वर्षाचे इन्कम इक्विव्हॅलंट टू आपली सॅलरी असली पाहिजे, इक्विव्हॅलंट टू गाडीचं प्राइस असली पाहिजे. हे पहिला क्रायटेरिया. आता सेकंडली, तुम्हाला बरेचसे युट्यूबर्स दिसतील फेसबुकवरती युट्यूबवरती युट्यूबर्स दिसणार, राईट? सो युट्यूबर्स दिसतील ते तुम्हाला वेगवेगळे फायनान्शियल युट्यूबर्स तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. एक फायनान्शियल युट्यूबर सांगतो की माझ्याकडे एक फोर्डची काहीतरी फिगो शिगो कसली तरी गाडी आहे तिच्याकडे, ती गाडी घेतली म्हणजे मी फायनान्शियली खूप हुशार आहे. ओके. दुसऱ्या युट्यूबर सांगतो की भारतामध्ये लॅम्बॉर्गिनी फरारी घेणं सर्वात मूर्खता आहे. आता कसं आहे मित्रांनो, हे स्टेटमेंट त्यांच्यासाठी बरोबर असू शकतात किंवा फायनान्शियली टेक्स्टबुक वरती पण बरोबर आहेत, बोलतात ते बरोबर आहेत, पण आपण ह्युमन बिंग्स रोबोट नाही आहोत ना. ए ए ए ओ ए ओ असं करत चालत नाही, राईट? आपल्या काहीतरी भावना असतात आणि पैशाचा जो वापर असतो ना मित्रांनो, दोन गोष्टींसाठी करायचा. एक तर स्वतःच्या गरजा आणि स्वतःचे ड्रीम्स आणि स्वप्न. आपण स्पेशली दिवसाचे पण डोळे उघडे ठेवून स्वप्न बघतो, रात्रीचे पण झोपले तर स्वप्न बघतच असतो, राईट? मग ते स्वप्नांसाठी काय करायचं नाही का? पण ऑफकोर्स ते थंब रूलच्या हिशोबाने, त्या थोडेसे फायनान्शियल डिसिप्लिनच्या हिशोबाने आपल्याला काम करायचं. आता विचार करा की मी ही Mercedes वयाच्या 60व्या वर्षी जिकडे मला टक्कल पडलेलं आहे तेव्हा घेऊन मी हे विंडशील्ड ओपन करून काय माझे केस हलणार तरी आहेत का काय चारण्याचे?
नाही ना, मग उपयोग काय गाडीचा घेऊन? आता मी तरुण आहे, आता माझ्याकडे तेवढी अवकात आहे, त्याप्रमाणे माझी इन्कम जर आहे तेवढी, तर मी आत्ता घेईन ना. आणि प्लस आपले आई वडील आहेत, 60व्या 70व्या वर्षी खूपच नशीबवान लोक त्यांचे आई वडील तेव्हा पण जगलेले असतात, ते 90ला असतात, ते 70ला असतात, पण प्रत्येकाच्या केस नाही, राईट? सो इमोशनल बॉन्डिंग बरीच असते मित्रांनो याच्यामध्ये गाडी घेतो तेव्हा. माझा एक मित्र आहे, ओके, त्यांनी तो माझ्या ॲक्सेंचरमध्ये कामाला होता, त्यांनी टाटा सफारी घेतली. कारण का, त्याच्या पप्पांनी कधी आयुष्यात गाडीत बसले नव्हते, म्हणून त्याच्या पप्पांसाठी त्यांनी गाडी घेतली. आज त्याचे पप्पा नाही आहेत, पण महत्वाचं म्हणजे त्यांनी जे ड्रीम जी होती ती त्यांनी अचीव्ह केली आणि फायनान्शियली अजूनही तो चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. सो फायनान्शियली जर आपल्याला वाटत असेल की बाबा सगळीकडे पैसे पैसे बचत, व्याज व्याज, अरे 75 लाख महेश तू 75 लाख शेअर मार्केटमध्ये लावले असते तर ऍटलीस्ट 20% हिशोबाने दर वर्षाला 15 लाख भेटले. हो, ऑफकोर्स भेटले असते. पण जेव्हा मी माझ्या गाडीमध्ये माझ्या आईला बसवतो, माझ्या मुलीला शाळेत घेऊन जातो, त्याची मजा ही फिलिंग असते ना, अप्रतिम असते. सो त्यासाठी माझ्यासाठी ही गाडी डिप्रिशिएटिंग ॲसेट नाहीये. माझ्यासाठी ही गाडी, ओके, मी इव्हन हे म्हणणार की अप्रिशिएटिंग ॲसेट पण नाहीये, मी म्हणणार हे माझ्यासाठी मोटिवेशनल ॲसेट आहे. कारण जेव्हा पण ही गाडी घेऊन बसतो, जे मोटिवेशन मला भेटतं आणि त्याच्यामुळे जी ऊर्जा भेटते की यस महेश तू काहीतरी अचीव्ह केलं लाईफमध्ये, आणि पण हे एवढंच नाही, ही पहिली पावलं आहे, ह्याच्या पुढेही जाऊन आपल्याला अचीव्ह करायचंय. सो माझ्यासाठी हे मोटिवेशनल ॲसेट आहे, कारण मला हे बघून ह्याचा एकदम हुरूप येतो, अरे येस अजून करायचंय, अजून करायचं, अजून अजून काम करायचंय, अजून मोठी गाडी घ्यायची आहे, पुढे मे बी अजून एक विमान घ्यायचंय, एक हेलिकॉप्टर घ्यायचंय, जे काय असेल ते. ओके, सो ते तुम्ही डिसाईड करा, ते तुमच्यावरती की तुम्हाला ते ॲसेट घेताना ते डिप्रिशिएटिंग ॲसेट आहे की अप्रिशिएटिंग ॲसेट आहे. अप्रिशिएटिंग नसणारच आहे, डिप्रिशिएटिंग ॲसेट आहे की मोटिवेशनल ॲसेट आहे. जर तुमच्यासाठी ते मोटिवेशन देत असेल, तुमच्या फॅमिलीला खुश करत असेल तर डेफिनेटली गाडी घेतली पाहिजे ऑफकोर्स, पण एक वर्षाचा रूल लक्षात ठेवा. नंतर सेकंड, तिसरी गोष्ट जी आपण बघायची आहे ती म्हणजे गाडीचा वापर काय होतोय, पर्सनल गोष्टी आपण कशासाठी वापर करतो. आता बघा, लक्षात ठेवा परत, आता माझ्याकडे ऑप्शन होते की मी BMW पण घेतली असती, Mercedes पण घेतली असती, Mercedes घेतली पण BMW होते, Mercedes होतं, वॉल्वो होतं, इतर असे कंपनीज होते. तर माझी प्रायोरिटी होती की आजच्या तारखेला मला माझ्या फॅमिलीसाठी सेफ्टी पण इम्पॉर्टंट आहे. Mercedes एअरबॅग्स आणि जे काय देते, ओके एक्झाम्पल, पण इव्हन एक लोएस्ट लेवलला स्कूटरवरनं किंवा टू व्हीलरवरनं तुमच्या फॅमिलीला तुम्ही बसलात पुढे, तुमची मिसेस बसले पुढे, तुमची दोन पोरं पुढे मागे बसलेली आहेत, चार पोरांना जेव्हा तुम्ही घेऊन जातात त्यात फक्त तुम्ही हेल्मेट घालून बसतात, किती धोकादायक आहे राव त्या गोष्टी. म्हणून आपल्या टाटानी ते 1 लाखची नॅनो आणलेली, पण लोकांना ते समजलं नाही आणि काय ते नॅनोचा भंगार समजलं आणि जे काय झालं ते जाऊन दे. पण चार चाकी गाडी एनी टाइम सेफ आहे then तुमची टू व्हीलर जर तुम्ही फॅमिलीला घेऊन जात असाल तर.
सो तुमच्या पर्सनल युसेजमध्ये, अंडर युसेजमध्ये तुम्ही पर्सनलच्या आतमध्ये लिहायचं आहे की सेफ्टी. जर तुमच्या फॅमिलीला घेऊन, तुमच्या मुलांना घेऊन शाळेत विळेत जायचा तुमचा प्रकार जास्त असेल, सेफ्टीच्या हिशोबाने टू व्हीलरपेक्षा 1000 पटीने फोर व्हीलर चांगली. कारण पावसात आपण बघतो कितींदा काय जरी खड्डा जरी आपल्या आला किंवा जरा जरी पुढे पाणीमध्ये तेल जरी असेल, टू व्हीलर सटकन स्लाइड मारते. फोर व्हीलर ॲटलिस्ट control तरी होते आणि प्रेमाने चालवते व्यवस्थित, कसं ती स्लाइड पण मारणार नाही. सो सेफ्टी हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे फोर व्हीलरला घेऊन. हा, ऑफकोर्स त्याच्यानंतर तुम्ही अपग्रेड करतात. ओके, जे जे फीचर्स तुम्हाला मारुती स्विफ्टमध्ये भेटणार ते मर्सिडीजमध्ये त्यापेक्षा 10 पटीने भेटणार आहेत, ते फरक असणार आहे. सो पर्सनल युसेज काय, तुम्ही दर विकेंडला जातात फॅमिलीला घेऊन, तुम्ही लॉंग ट्रिप्स मारतात आहे का, ह्याच्यावरती जर येस येस आणि त्याच्यामुळे फॅमिलीला जर खुशी भेटत असेल तर तुमच्या पैशाचं सार्थक आहे राव. सो पर्सनल युसेज बघा काय काय, मुलाला सोडायचं आहे, मला भाजी आणायची आहे, मला बटाटे आणायचे आहेत, मला मित्रांना घेऊन जायचं आहे, मी कार पुलिंग करतोय, ओके, की जे काय करायचं लोकांना लोकल एरियामध्ये आपलं आपलं त्याच्यामुळे स्टेटस जर वाढत असेल, ओके, हे एक चांगली एक महत्वाची गोष्ट. जर तुम्हाला गाडी घेऊन तुम्हाला वाटेल की तुमचं स्टेटस सिम्बल वाढत असेल तर अजूनही चांगलं आहे. आणि लोकांचा जर बघण्याचा दृष्टिकोन तुमच्याकडे बदलला ना मित्रांनो, बऱ्याच गोष्टी चांगल्या व्हायला लागतात. आता ही Mercedes पर्सनली मी घेऊन बऱ्याच ठिकाणी, इव्हन रिसेंटली माझ्या मित्रांना भेटायला गेलेलो होतो पाचगणीला. तुम्हाला फोटोही मी बघितला असेल, तुम्ही इंस्टाग्राममध्ये फॉलो करत असाल तर मला. सो पाचगणीला जेव्हा मी गेलेलो होतो तेव्हा ती लोक म्हणजे सगळे एकदम चकित, अरे यार महेश गाडी Mercedes हे ते, आणि त्यांचं बॉडी लँग्वेज बघून समजतं सगळ्यांचं काय आहे ते. सो ते एक आहे. जर पर्सनलमध्ये तुम्हाला वाटतं की तुमच्या नातेवाईकांमध्ये एक्सेट्रामध्ये तुमचे ते घेतल्यामुळे तुमची ब्रँड व्हॅल्यू वर जात असेल आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटतं की येस मला अजून मानाचा सन्मानाचा अजून जरा मला मुजरा भेटत असेल तरी घेणं काही प्रॉब्लेम नाही. सेकंडली बिझनेस अँगल पण. ओके, आता बिझनेस माझा महत्वाचं पर्सनलमध्ये जे काही डिस्कस केलं ऑफकोर्स ते मला सगळे फायदेशीर आहेतच, पण बिझनेस अँगलच्या हिशोबाने पण ही गाडी वापरतो. कसं एक्झाम्पल, आता हा एक व्हिडिओ बघा, मर्सिडीजला घेऊन हा व्हिडिओ क्रिएट करतो. डेफिनेटली व्हिडिओजवरती माझी अपेक्षा आहे की व्ह्यूज चांगले येतील, तुम्ही मोटिवेट व्हाल, शेअर मार्केटमध्ये जॉईन कराल, शिकाल, दोन पैसे तुम्ही कमवून दोन पैसे मी कमवेन. सो अगेन या गाडीचा मी यूज करतोय माझ्या बिझनेसमध्ये ॲज अ मार्केटिंग टूल म्हणून. परत फर्दर ही मला गाडी जेव्हा पण मी कुठे रेकॉर्डिंगला आणि जातो, जर मला कुठे घेऊन जायचं असेल, ओके, जे फोटोज जर मला काढायचे असेल तर रॅदर देन मारुती स्विफ्ट ही या गाडीचा फोटो जर मी कुठे टाकेन तर व्ह्यूज ह्याला जास्त भेटणार.
Even for that matter business, आता बरेचसे लोक ऑफिसला आणि पण गाड्या वापरतात, Mercedes आणि एक्सेट्रा, नाही असं नाही, पण आपल्या मराठी माणसाला जर गाडीला घेऊन जर काय बिझनेस करता येत असेल, ओके, की काय म्हणजे एक्झाम्पल सेम थिंग, अगेन कुठल्याही तुम्ही क्लायंटच्या दुकानात क्लायंटच्या कुठे गेलात आणि तिकडे तुम्ही Mercedes उतरत असाल तर त्याचा इफेक्ट वेगळाच येईल, राईट? महेश पाटील जर तुमच्या एक्झाम्पल, मी सध्या क्लासरूम तर घेत नाहीये, पण महेश पाटील क्लासरूम सेशनला तुमच्याकडे तिकडे मी एसटीतून उतरून तुमच्या गावी आलो आणि तोच महेश पाटील Mercedes घेऊन तुमच्या गावी आला, फरक पडेल ना काहीतरी स्टेटसमध्ये. सो हे न्यूसन्स व्हॅल्यू ज्याला म्हणतो आपण, ही न्यूसन्स व्हॅल्यू खूप फायदा देते बिझनेसमध्ये. सो त्यासाठी जर बिझनेस अँगल जर तुम्हाला भेटत असेल तर डेफिनेटली. सो ही गाडी जेव्हा मी घेतली एक वर्षामध्ये मला तर वाटतं टोटली या गाडीचा पैसा तसा बघायला गेला तर इन अ वेज वसूल झालेला आहे माझा, ज्याप्रमाणे मी मार्केटिंग माझ्यासाठी केलेली होती ती. सो बिझनेस अँगल असेल तर अजून चांगली गोष्ट. आता गाडी लोनवर घ्यायची की आपण कॅशवरती घ्यायची? सो माझ्या मते 7.5 ते 8% काय ते लोन्स आहेत, राईट? लोन हा one of the best option आहे जर आपण कार घेत असू तर. कारण जर सिम्पल जर तुम्ही कॅल्क्युलेशन जर केलं की let's say एक गाडीची किंमत 10 लाख रुपये आहे, त्यासाठी डाऊन पेमेंट मे बी आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपये, 2 लाख रुपये करायला लागेल. 8 लाखाचा लोन असतो ओव्हरऑल. तो 8 लाखाच्या लोनवरती सगळे इंटरेस्ट विंटरेस्ट ऍड करून ऍक्च्युअली ती गाडीची किंमत परत आपल्याला शूटअप होते 12 ते 14, 12 लाखापर्यंत. 8 लाखाची ऍडिशनल तुम्ही 3 ते 3 लाख रुपये किंवा 4 लाख रुपये तुम्ही इंटरेस्ट देतात. मी रफ कॅल्क्युलेशन सांगतो तुम्हाला. आणि जर तोच जर पैसा, तोच जर 8 लाख रुपये तुम्ही इव्हन तुमच्या फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवाल 7 to 8%ला, तरी पण तो तुम्हाला पैसा better than the loan amount जे तुम्ही पे करणार त्यापेक्षा जास्त भेटेल. सो लोन घेणं इझी पडतं गाड्यांना घेऊन, हे जर माझं पर्सनल मत आहे. पण दुसरी गोष्ट आहे की जर आपल्याला EMIs आवडत नसतील, ओके, की आपल्याला टेन्शन नकोय, माझ्याकडे कॅश पडलेला आहे आणि मला वाटतंय की मला कॅशचा वापर या गाडीमध्ये मला करावा असं वाटतोय पूर्ण, कारण मला अजिबात कोणाकडे माझ्याकडे दर महिन्याचा हप्ता कापला आवडत नाही, तर इन that case may be कॅशमध्ये घेणं काही प्रॉब्लेम नाहीये. पण प्रेफरन्स वाईज कधी घेताना गाडी लोनवरती घ्यावी आणि त्याच्यामुळे आपल्याला जो पैसा जो अवेलेबल असतो तो वापरायला भेटतो. सो फायनलचा प्रश्न की जो व्हिडिओचं टायटल होतं की मी Mercedes घेऊन चूक केली का? मित्रांनो, ओव्हरऑल एक वर्षाच्या माझ्या ह्याच्यामध्ये माझी गाडी एकदा ठोकली पण गेली आहे. ओके, मी ठोकली नाही, गाडी साईडला उभी होती, समोरून एक आली आणि तिने येऊन माझ्या गाडीला ठोकलं, पार्क कारला. त्याच्यामुळे गाडीचं जवळजवळ एक 12 लाख रुपयाचं इन्शुरन्सचं बिल भरलं, पण इन्शुरन्स कव्हर असल्यामुळे मला फक्त 2000 रुपये द्यायला लागलेले होते बाकी. आणि Mercedes एक अशी कंपनी आहे जिकडे जरा जरी तुम्हाला वाटलंय की हे होत नाहीये तर रिपेअर नाही करत, रिप्लेस करतात. सो त्यामुळे सगळे एकदम चकाचक परत नवीन गाडी, नवीन गाडी, कारण एक साईडचं एकदम राईट साईडचं थोडंसं कॉर्नरचं ते उडालेलं होतं, जेवढंसं उडायचे 12 लाख रुपये त्यांनी लावलं बिल, विचार करा. सो ओव्हरऑल माझा experience with Mercedes as a brand खूप चांगला आहे. ओके, त्यांची सर्व्हिस खूपच अप्रतिम आहे. जिकडनं मी गाडीही रिपेअर केलेली होती त्या लोकांनी मला गाडी म्हणजे विदाई करताना पण असं म्हणजे नवीन गाडी घेऊन चाललो अशी विदाई केलेली होती. सो फायनली आणि ओव्हरऑल जर तुम्ही मला विचारलं, ओके, की गाडी प्रत्येक मराठी माणसाने घ्यावीच. ओके, आजची ही गरजेची गोष्ट आहे. लक्झरी आहे कधी होईल? जेव्हा तुम्हाला वाटेल की जर तुम्ही एक वर्षात किंवा तुम्ही एक्झाम्पल तुमचा पगार 25 लाख रुपये आणि तुम्ही Mercedes घ्यायला विचार करत असाल तर 25 लाखात टाटा सफारी पण ठीक आहे. ज्या दिवशी तुम्ही 1 करोड कमवा ना वर्षाचे, घ्या 75 लाखाची गाडी किंवा 75 लाख तरी ऍटलिस्ट कमवा आणि नंतर घ्या 75 लाखाची गाडी. सो मग ती लक्झरी होणार नाही माझ्यामध्ये, ती मग एक नॉर्मल नेसेसिटी आहे आणि ॲट the same time ते एक मोटिवेशनल ॲसेट बनून जातं की येस, मी काहीतरी माझ्या आयुष्यात अचीव्ह केलंय. सो परत सो फार माझा जो डिसिजन जो होता, मला तर 100% मला खूप मी आनंद आहे ही मी डिसिजन घेतला. वयाच्या 40व्या वर्षी माझी Mercedes आली. वयाच्या 40व्या वर्षी मी गाडी चालवतोय. माझ्या केसाला अजूनही टक्कल पडलेलं नाहीये आणि मस्तपैकी मी आपल्या विंड्स ह्याला जे काय ते रूफ म्हणतात, सनरूफ किंवा मून रूफ जे आहे त्याचा वापर करून मस्तपैकी हवेशीर मी माझे केस उडत असतात. ही लाईफ प्रत्येक मराठी माणसाची असावी. ओके, आणि यासाठीच सांगतो परत, मराठी माणसांनी शेअर मार्केट हे शिकावंच आणि त्याच्यामधलं एकदा नॉलेज तुम्हाला आलं, त्यातून तुम्ही पैसे कमवायला लागलात की तुमचे दरवाजे एवढे ओपन होतील पैसे कमवायचे, काय सांगू. हे माझं पर्सनल एक्झाम्पल म्हणून तुम्हाला शिकवतोय. सो जॉईन करायचं असेल डेफिनेटली डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, चेकआउट करा. काय ऑफर दिलेली आहे ती चेकआउट करा. नंतर लिंकवरती क्लिक करून ती डिटेल्स पटकन पाठवून द्या आणि शिका बेसिकपासून माझ्या लेवलचं नॉलेज टोटली फ्रीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.